दाढी ठेवल्याने महाराष्ट्रातील कॉन्स्टेबलची गेली नोकरी, प्रकरण सुप्रीम कोर्टात पोहोचले. सुप्रीम कोर्ट काय निर्णय देणार? दाढी ठेवल्याने एका मुस्लिम कॉन्स्टेबलची नोकरीवरून काढण्यात आलं होतं. या प्रकरणी कर्मचाऱ्याने मूलभूत अधिकारांचे उल्लंघन झाल्याचं म्हणत सर्वोच्च न्यायालयात याचिका दाद मागितली. सर्वोच्च न्यायालयाने पोलीस कर्मचाऱ्याच्या याचिकेची दखल घेतली असून लवकरच त्यावर सुनावणी घेण्यात येणार आहे. जहिरुद्दीन यस बेडाडे असं या कर्मचाऱ्याचं नाव आहे. त्यांनी दोन हजार पंधरामध्ये सर्वोच्च न्यायालयात धाव घेतली होती. यापूर्वी खंडपीठाने म्हटले होते की जर त्याने दाढी कापण्यास सहमती दर्शवली तर त्याचे निलंबन रद्द केले जाईल. मात्र त्यानंतर याचिकाकर्त्याने ही अट मान्य करण्यास नकार दिला होता. दाढी ठेवल्यामुळे या पोलीस कर्मचाऱ्याला पोलीस दलातून निलंबित करण्यात आलं. हे घटनेतील धर्माचे पालन करण्याच्या मूलभूत अधिकाराचे उल्लंघन आहे. राज्यघटनेचे कलम पंचवीस आणि मुक्तपणे धर्माचा प्रचार, आचरण आणि प्रचार करण्याच्या अधिकाराशी संबंधित आहे. सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश डी वाय चंद्रचूड, न्यायमूर्ती जे बी न्यायमूर्ती पारडीवाला आणि न्यायमूर्ती मनोज मिश्रा यांच्या खंडपीठाने या मुद्द्यावर विचार करणार असल्याचं मान्य केले. ही याचिका महाराष्ट्र राज्य राखीव पोलीस दलातील एस आर पी एफ मुस्लिम कॉन्स्टेबलची होती. या कर्मचाऱ्याने ठेवलेल्या दाढीमुळे एकोणीसशे एक्कावन्नच्या बॉम्बे पोलीस मॅन्युअलचे उल्लंघन झाल्याचं म्हटलं जात आहे.